kolhapur जिल्ह्यामध्ये gadhinglaj तालुक्यातील mungurwadi हे गाव अतिशय गाजलेले गाव आहे . कोल्हापूरचे खासदार छत्रपती शाहू महाराज यांचे इतिहासात प्रथमच mungurwadi गावामध्ये आगमन झाले . हे या गावचे आणि गावातील सर्वांचे भाग्य समजले पाहिजे . स्वयंभू दक्षिणमुखी मारुती मंदिर या मंदिराचा कलशारोहन आणि जीर्णोद्धार शाहू महाराज यांचे हस्ते करण्यात आला . गावामध्ये त्यांच्या स्वागतासाठी पूर्ण गाव सज्ज झाला होता . तुतारी वाद्य वाजवून, फटाक्यांच्या आतिषबाजी करून त्यांचे मोठ्या जल्लोषात स्वागत करण्यात आले . गावामध्ये खऱ्या अर्थाने सर्व मंदिरांचा उद्धार करण्यात आला आहे . अशा प्रकारे सर्व कार्यक्रम मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला .
टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे महाराजांचं, टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे. या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवर, प्राध्यापक सिंत्रे सर, विद्याधर कुडपे साहेब, माननीय आमदार शिवाजी पाटील यांचे प्रतिनिधी भारती मॅडम, गावच्या सरपंच कमल प्रकाश पाटील, दिलीप माने साहेब, आमच्या तालुक्याचे गट विकास अधिकारी संतोष नागटिळे साहेब, तसेच मेसरी पोलीस स्टेशन उप निरीक्षक सहाय्यक निरीक्षक गाडवे साहेब, मुंबई मंडळाचे अध्यक्ष संजय इचनारे, श्रीमती कल्पना तानाजी पाटील, बाल कल्याण विभाग सेवानिवृत्त पर्यवेक्षिका.
मोहन ओसुरकर, विक्रांत सुतार, दत्तात्रय कुलकर्णी साहेब, Manoday Patil आणि आपण या ठिकाणी स्थानापन्न व्हायचं आहे. आपल्या जिल्ह्याचे लाडके खासदार साहेब आज या ठिकाणी उपस्थित झाले आहे. सर्वांचे पहिला मी आमच्या ग्रामस्थांच्या वतीने सर्वांचे आभार मानतोय. थोडस आमच्या ठिकाणी पहिल्यांदाच आमचे लाडके खासदार या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांचा आम्ही आमच्या गाव ग्रामस्थांच्या वतीने आम्ही छोटासा सत्कार करणार आहोत. आमच्या मुंबई मंडळाचे अध्यक्ष संजय इसनाळे यांनी माननीय छत्रपती शाहू महाराजांचा छोटासा सत्कार करावा असं मी मुंबई मंडळाचे अध्यक्ष यांना विनंती करतोय. राजे, आपल्या पाठीमागे एक छोटंसं लक्ष्मीचं मंदिर आहे. आपल्याला आज या सर्वांच्या ग्रामस्थांच्या वतीने, महिलांच्या वतीने एक विनंती करतो, आपण या ठिकाणी सुशोभीकरणासाठी थोडासा निधी आपल्याला मंजूर करून द्यावा अशी आपल्या ग्रामस्थांच्या वतीने आपल्याला विनंती करतो. तसेच दुसरा एक विषय आहे, आम्ही त्या ठिकाणी मंदिर बांधलेलं आहे महाराज, रात्री पाऊस पडला.
की आपला दौरा ऑलरेडी ठरला होता आणि नाळे मॅडम या गावच्या या ठिकाणी कन्या आहेत त्या, आणि त्यांनी विनंती केल्यानंतर आपण साहेब आलात, म्हणजे माझी थोडीशी जबाबदारी वाचली, त्यामुळे त्यामुळे नाळे मॅडमांचा सत्कार या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीने करावा मी त्यांना या गावच्या प्रथम नागरिक आणि सरपंच कमल पाटील मॅडम यांना विनंती करतो की छोटासा सत्कार या ठिकाणी नाळे मॅडम करावा.
थोडं मागे, थोडं मागे, हा बस बस.
त्याचबरोबर उपस्थित या ठिकाणी आमचे मार्गदर्शक आदरणीय शित्रे सर, या ठिकाणी उपस्थित संतोष नागे साहेब, त्याचबरोबर या ठिकाणी या गावच्या प्रथम नागरिक सरपंच या ठिकाणी कमल पाटील मॅडम, त्याचबरोबर गाडवे साहेब या ठिकाणी उपस्थित मंचावर उपस्थित सर्व मान्यवर आणि खास करून या कार्यक्रमासाठी आलेल्या सांगितलं की हे दक्षिण आमच्या शेवटचं टोक म्हणजे आता एक किलोमीटर गेला की कर्नाटक सुरू होतं आणि या या कर्नाटकमध्ये सुरू होत असणाऱ्या शेवटच्या टोकापर्यंत तसा निधी येणं किंवा विविध योजना येणं या ठिकाणी अतिशय अवघड असतं आणि या पोचवायची भूमिका आमची असते, कारण या पंचायत समिती मतदारसंघाचा सदस्य किंवा या विभागाचा प्रतिनिधी म्हणून आम्ही आदरणीय बंटी पाटील साहेबांच्या माध्यमातून यापूर्वी साहेब काम करत होतो. आज आमच्यासाठी मोठी संधी आपण खासदार म्हणून आला, त्यामध्ये गावं सुचवायला सांगितलं, त्यामध्ये ऑलरेडी हे गाव सांगितलंय आणि सगळ्यात हुशार म्हणजे या ठिकाणी नाळे मॅडम आहे. नाळे मॅडमांची माझी एवढ्या वेळा भेट झाली पण कधी त्यांनी माझं माहेर mungurwadi म्हणून मला सांगितलेलं नाही, पण आज योगायोगानं ते सुद्धा साहेब आपल्याला समजलं. ते आमच्यासाठी आता सोपं झालंय की या गावची लेकच आपल्याकडे आहे, त्यामुळे या लेकीनं जबाबदारी घ्यायची या गावच्या या भागाची की जास्तीत जास्त निधी कसा या विभागाला मिळेल. आज या ठिकाणी आपण अतिशय उत्साहानं हा कार्यक्रम पार पडत आहे. त्या कार्यक्रमासाठी म्हणून मी या ठिकाणी आपल्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
या हिंदू मंदिराच्या वास्तुशांती मूर्ती प्रतिष्ठापना आणि कलशारोहण समारंभाच्या निमित्तानं आज इथे उपस्थित असणारे तुमचे आमचे सर्वांचे आवडते खासदार श्रीमंत छत्रपती शाहू महाराज, ज्यांनी आता मनोगत व्यक्त केलं, ते माझे मित्र विद्याधर कुर्बे, या गावचा प्रथम नागरिक सरपंच साहेब, खास करून शिवाजीरावांच्या गावशी बांधील आहे.
आणि आज mungurwadi गावच्या मंदिराची श्री हनुमान मंदिर, या मंदिर कार्यक्रम पत्रिकेमध्ये असं लिहिलेलं आहे, श्री स्वयंभू दक्षिणमुखी हनुमान मंदिर. या कार्यक्रमासाठी आज आपल्या सर्व ग्रामस्थांच्या याला मान देऊन उपस्थित असलेले आपले खासदार छत्रपती शाहू महाराज साहेब, त्याचबरोबर विद्याधर कुर्बे साहेब, कमल पाटील साहेब, जसं दादांनी सांगितलं की खासदारकीनंतर प्रथमच आमच्या गावामध्ये महाराजांना बोलवण्याचा योग आला. बऱ्याच वेळेला असं असतं की खूप सारे लोक आपल्या अवतीभोवती असतात पण आपल्याला समजत नाहीत आपलं कोण परकं कोण. जसं या प्रत्येक एका कार्यक्रमाला बोलवून जो इथे आम्हाला तुमच्यामध्ये मिक्स करण्याचा आनंद आणि ममता जी मिळते त्याच्यासाठी मी ग्रामस्थांच्या पहिले धन्यवाद मानते. त्यासाठी या हनुमान मंदिराच्या चरणी मी नतमस्तक होते आणि तुमच्या सर्वांचा आशीर्वाद भाऊंच्या पाठी, खासदार साहेबांच्या पाठी असू दे, एवढंच मी बोलते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज mungurwadi इथे स्वयंभू दक्षिणमुखी हनुमान मंदिर जीर्णोद्धार व कळसरोहण सोहळा या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपल्या सरपंच सौ कमल पाटील, श्री विद्याधर गुर्वे, श्री सुनील शिंद्रे, संतोष नागटिळक, कोंडिक भाल भालभर, भारती जाधव, दत्तात्रय पाटील, गजेंद्र काळकुंद्रे, श्री खाडवे, इंसाळे व इतर समोर आज खरं म्हणजे प्रथमच आम्हाला या गावामध्ये येताना अत्यंत आनंद झाला आहे. कारण लोकसभेच्या निवडणुकीच्या गडबडीमध्ये या गावाला येता आलं नाही आणि आता आल्यामुळे मला अत्यंत आनंद झालेला आहे. या आपल्या शेवटला गाव म्हटलं तरी चुकीचं होणार नाही, कारण याच्या पलीकडे कर्नाटक लागतंय आणि इथं या सीमेवरचं गाव सातत्याने चालू राहील आणि एकंदरीतच या चंदगड भागा चंदगड हा तालुका सुद्धा शेवटला आहे आपल्या kolhapur जिल्ह्यातला, महाराष्ट्राचा, आणि त्यातील हाही गाव एकदमच सीमेवर आहे असल्यामुळे आज आपण इथं या हनुमान मंदिराच्या कार्यक्रमासाठी आपुलकीने बोलावलंय आणि आज इथं मोठ्या संख्येने या लहान गावामध्ये सगळं सगळे उपस्थित आहात. बंधू आणि भगिनींनो, त्या सर्वांचा मी मनपूर्वक आभार मानतो, त्यांचा धन्यवाद देतो, त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो. या गावाकडे जास्तीत जास्त लक्ष राहील एवढी खात्री मी देऊ शकतो आपल्याला. आणि मी माझी आणि रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हा दिवस साजरा करण्यासाठी प्रमुख पाहुण्यांपासून अनेकांचे सहकार्य लाभले. त्यांच्या सहकार्याची दखल म्हणून अशा बहारदार कार्यक्रमाच्या अंतिम टप्प्यात आता वेळ आली आहे ती आभार प्रदर्शनाची. श्री स्वयंभू दक्षिणमुखी हनुमान मंदिराच्या कलशारोहण समारंभ दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व मान्यवरांचे आभार व्यक्त करण्याची संधी मला दिली त्याबद्दल खूप खूप आभार. या कार्यक्रमास आमंत्रण.
करून इथे उपस्थित असलेले प्रमुख पाहुणे माननीय खासदार श्री श्रीमंत छत्रपती शाहू महाराज आणि आदरणीय व्यासपीठावरील सर्व पाहुणे यांचे खूप खूप आभार. सर, तुमच्या व्यस्त जीवनातून, दिनचर्येतून वेळात वेळ काढून आपण इथे आलात. आपल्या उपस्थितीने कार्यक्रमाची शोभा वाढली, त्यासाठी आपले खूप खूप आभार.
बजरंग बली की जय. श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधारी. बरनउँ रघुबर बिमल जसु, जो दायक फल चारी. बुद्धिहीन तनु जानिके सुमिरौ पवन कुमार. बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेस विकार. बजरंग बली की जय, बजरंग बली की जय. sankatmochan प्रभु की दया, हर युग में रहेंगे साथ. बजरंग बली की जय. जय हनुमान जय हनुमान, आपकी कृपा से ही सब कुछ संभव है. बजरंग बली की जय. राम के दूत सीता के प्यार, लंका में आग लगाई. अपने बल और बुद्धि से रावण को हराया. जय हनुमान जय हनुमान, आपकी कृपा से ही सब कुछ संभव है. बजरंग बली की जय. राम के दूत सीता के प्यार, लंका में आग लगाई. अपने बल और बुद्धि से रावण को हराया. जय हनुमान जय हनुमान, आपकी कृपा से ही सब कुछ संभव है. बजरंग बली की जय. आपकी भक्ति में हम सब हैं, आपके चरणों में हम सब झुकते हैं. आपकी कृपा से ही हम सबको सुख और शांति मिलती है. जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर. रामदूत अतुलित बल धामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा. महावीर विक्रम बजरंगी, कुमति निवार सुमति के संगी. कंचन बरन विराज सुबेसा, कानन कुंडल कुचित केसा.
बजरंग बली की जय, बजरंग बली की जय, sankatmochan प्रभु की दया, हर युग में रहेंगे साथ, बजरंग बली की जय। जय हनुमान जय हनुमान, आपकी कृपा से ही सब कुछ संभव है, बजरंग बली की जय। राम के दूत सीता के प्यार, लंका में आग लगाई, अपने बल और बुद्धि से रावण को हराया। जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर, राम दूत अतुलित बल धामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा। महावीर विक्रम बजरंगी, कुमति निवार सुमति के संगी, कंचन बरन विराज सुबेसा, कानन कुंडल कुचित केसा।